जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, good morning, welcome back to our channel. आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे, वाजलेत साडेदहा. निघतो आता कोर्टमध्ये डायरेक्ट, कारण की सकाळपासून पॅकिंग, कालची आवरावर आणि सगळी उचला उचल ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि सगळ्यांना माहितीच आहे की आम्ही चाललो आता थायलंड टूरवर, फुकेट, क्रॅबी आणि बँकॉकला. सो संध्याकाळची आमची रात्रीची, आजची रात्रीची फ्लाईट आहे. पण त्याच्या आधी आज खूप सारा वर्कलोड ठेवला आहे, कारण की पूर्ण स्केड्यूल बिझी ठेव बिझी होता ॲक्च्युली. काल बोरणान, हळदी कुंकू, त्याच्या आधी गणपतीचा उत्सव, ह्या त्या सगळ्या गोष्टी होत्या त्यामुळे. पण आज फाल्गुनीला पण घेऊन चाललो आहे खूप दिवसानंतर कोर्टमध्ये, कारण की मी आता नाही आहे दहा दिवस, तर फाल्गुनी सगळं कंटिन्यू करणार आहे. आणि बघूया कसं काय होतं आणि काय ते. असेच माझ्याबरोबर कनेक्ट राहा आणि बघा आजच्या दिवसाची पण. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की आम्ही जेव्हा स्टायलिंग करत असतो, स्टायलिंग करायच्या वेळेस आम्ही काय वापरतो? स्टायलिंग करायच्या वेळेस आम्ही वापरतो दिस दिस अगाराचा अगाराचा हेअर व्हॉल्युमायझर, जे की हेअरला स्टायलिंग करतं आपल्या आणि खूप छान आहे. लाईट वेट आहे, हँडी आहे आणि छान यूज करता पण येतो. सो याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, जाऊन चेक करा आणि तुम्ही पण तुमच्या स्टायलिंगसाठी हे घ्या. नानाकडे लक्ष द्या. आफ्टर सो लॉंग
चला,
धुरा सांभाळणार आहे आता फाल्गुनी, ॲडव्होकेट फाल्गुनी अभिजित दुर्गे धुरा सांभाळणार आहेत.
भरपूर दिवसानंतर चाललेलो आहोत.
आम्ही कधीच कोर्टमध्ये जाताना ब्लॉग शूट नाही केला, पण आज मुद्दामून करतोय, कारण की
तर जॉईनिंग परत आमचं आता थोडं परत रुळा
रुळावर येतोय
रुळावरती येते आणि ट्रेन <laughs> हे पण झाली, सो दीपा सोडून गेली. तर
म्हणून जॉईन करताना आलं, नाहीतर कधीच झालं.
हा, तर कसं होतं की पप्पा एकटे पण नाही सांभाळू शकत, वहिनी पण नाही.
आणि सगळं काम सोडून थांबायचं म्हटल्यावर खूप कठीण आहे काम.
एक्झॅक्टली. आता let's see कोण नवीन बघते शोधतोय मिळेपर्यंत थोडं डिफिकल्ट आहे. मिळाल्यावरती तिला परत ट्रेन करणं
अजून डिफिकल्ट आहे.
अजून difficult. Part and parcel of life. जसं आपण विचार करतो तसं नाही होत. भरपूर गोष्टी प्लॅन आउट करतो आम्ही पण पण नाही होत.
येस,
It's okay. ती पण आज जाणं इम्पॉर्टंट आहे म्हणून चालेल.
कारण की एवढा लोड <laughs> एका दिवसात ठेवलाय, हिला घेऊन जाणं आणि ही ही करेल म्हणून मी म्हटलं आता ठीक आहे, हम दस दिन के लिए नहीं है,
नाही, आता मला जायचंय, माझी कामं मला करायची आहेत. <laughs> चला.
दस दिन के लिए हम नहीं है तो ये पूरा धुरा संभालने वाली है अभी.
हम्म, दहा दिवस Abhi चाललाय आणि मग मी पण फायनली मम्मीकडे चाललेली आहे.
मी जसं वेकेशनला जाईल एकटा ना, तसं हिचा पण वेकेशन असतो आईकडे.
आता असं मला Abhi सोडत नाही.
सोडत नाही ना, हीच जात नाही.
हो, काहीतरी सारखं गोंगाट करू नको.
चला, फायनली आमच्या याच्यामध्ये आम्ही <laughs> अटायरमध्ये तुम्हाला दिसत असेल.
हे तर
फायनली सगळं आमचं काम आटपून निघालेलो आहोत.
मिस्टर जायचं
आता लंच टाईम आहे, लंचला घरी चाललोय.
घरी.
ज्ञानाला घरी सोडली आहे तशीच आम्ही. बघूया,
आता आता आमचं मोस्टली असंच रुटीन होईल.
हेच रुटीन राहणार आहे.
Abhi थांबेल पण मी घरी जाईल. Let's see. म्हणजे Abhi
हिला लवकर दोन वाजता सोडायला लागेल. फर्स्ट हाफ म्हणजे तसं बघायला गेलं फर्स्ट हाफ नंतर जास्त काम नसतं.
नसतंच. एखादा मॅटर असेल, चालत असेल हिअरिंगचा,
हां हां बेल वगैरे असेल तरच थांबायला लागतं आणि हिअरिंग असेल तर थांबायला लागतं, नाहीतर मग दुपारनंतर जास्त जास्त काम नसतं किंवा आर्ग्युमेंट असेल तर थांबायला लागतं.
नाही हिअरिंग वगैरे पहिल्या हाफमध्ये होऊन जात. अरे कुठून काढू ती बस बघ कशी काढणार.
काढ ना, निघेल. बघा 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 आमची ड्रायव्हर कशी आहे.
फुटपाथ वरनं काढू का काय?
फुटपाथ नाही येतो, रस्ता आहे आपल्यासाठी.
तो काय फुटपाथ या
<laughs> फुटपाथ आहे. अरे पण तो रस्त्यासाठी त्यांनी हे करून दिलेलं आहे.
बनवलं. लोकांना ना लेफ्ट ठेवण्या ठेवताच येत नाही. लेफ्ट ठेवण्याचाच प्रॉब्लेम आहे.
<laughs> फाल्गुनी गाडी कमी चालवते आणि लोकांना शिव्या जास्त देते. मध्ये कोण आला की संपला विषय त्याचा. त्याला डायरेक्ट म्हणजे तो असं असे हे करेल त्याला की तो बोलेल की मी का गाडी चालवतोय. <laughs>
मध्ये त्रास.
सो तुम्हाला आता आम्ही एअरपोर्ट पण दाखवतो, जो महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा एअरपोर्ट जो बनतोय तो आमच्या इकडे बनतोय आणि तो आता तुम्हाला इकडे
होपफुली नेक्स्ट टाइम आपण तिथूनच फ्लाय करू कुठेतरी जायला.
येस नेक्स्ट नेक्स्ट ट्रिप तिथून फ्लाय करू असं मला वाटतंय.
नेक्स्ट ट्रिप ट्रिप म्हणजे
Let's see. मला माझी तर इच्छा पहिली फ्लाईट आपण फ्लाय करू.
हां, तेवढी नाही आपली इच्छा पूर्ण होणार.
सो
चला.
आमच्या गप्पा चालू होत्या त्या याच्यात मी विसरलो हा हा मोठा एअरपोर्ट बनतोय. जर माझ्याकडे गुगलवरून काय फीत आली तर तुम्हाला दाखवतो ती जर काय मिळाली तर.
जवळ आलो आपण
एअरपोर्टच्या जवळ आलो म्हणजे आम्हाला पंधरा मिनिटावर आता एअरपोर्ट आहे. म्हणजे जिकडे आम्हाला मुंबई एअरपोर्टला अडीच तीन तास घालवायला लागायचे जायला ट्रॅफिकमध्ये,
ट्रॅफिकमध्ये. ॲक्च्युली मुंबई एअरपोर्ट पण फिफ्टी किलोमीटर असेल ना आपल्या इथून, का सिक्स्टी?
नाही फिफ्टी नसेल, एवढं नसेल, कमी असेल, ट्वेंटी थर्टी असेल, पण ट्रॅफिक एवढी असते त्यामुळे वेळ लागतो.
मग किती किलोमीटर? हां.
हे असं आहे पूर्ण. आणि तो जो समोर एकदम तुम्हाला रोड दिसतोय तो अटल सेतूच्या इकडे जातो. तिथून अटल सेतू दहा मिनिटावर आहे. तिसरी मुंबई म्हणून आमचा आमची एरिया आता हे झालेली आहे. सो त्यामुळे डेव्हलपमेंट पण खूप फास्ट चालली आहे आणि सगळ्या गोष्टी चांगल्या चांगल्या घडत आहेत. घराच्या बाजूला आलो आणि बोलतो इथे आता झुडिओ दिसलाय, झुडिओत जाऊया. काय बोलायचं, जाऊ दे. तसे पण मला एक दोन शॉर्ट्स पण घ्यायचे आहेत, मी घेऊन घेऊन टाकेल. नानूला पण कपडे घे थोडेसे.
कोण आलं रे? कोण आलं? कुठे गेली ज्ञानू?
खाली उतरो, खाली उतरो तिला, खाली उतरो चेतना तिला.
काय ग ज्ञानू?
ठेव ठेव खाली ठेव.
झोप झाली का? अगं अगं आई ग,
ये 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 ये.
ये ये ये, शाहू पण ये, ज्ञानू पण ये.
कुठे चालली बाबाचे शूज घालून?
तुम्हाला पण वाढू का?
कुठे चालली ती? बघ ती दुसरी घालते आणि हिने एक घातलेत. चला बाबाला द्या, बाबाला जायचंय, त्या ऑफिसला जायचंय, द्या शूजू.
पापड तरी
बघा नानू आणि फाल्गुनीच्या पण बॅग्स भरल्यात. गुड मॉर्निंग नानू.
तू जाऊ दे, तुला काय
आणि माझी बॅग ऑलरेडी बाहेर गेलेली आहे. सो खूप मिस करेल दोघींना पण, दोघींना पण ॲक्च्युली मिस करेल, कारण की अशी पहिली ट्रिप असेल नानू झाल्यानंतर की इंटरनॅशनल नाही, लग्न झाल्यानंतर पण माझी पहिली ट्रिप असेल की इंटरनॅशनल मी फाल्गुनीला सोडून चाललो आणि आता नानू झाल्यावर तर नानूला पण ना
ह्याच्यावरती नको. हम्म. बाबा चालला ज्ञानू, बाबा चालला आपल्याला सोडून. कुठे चालला बाबा?
झोपेतच आहे अजून.
झोपेत आहे.
चलो
ये चलो.
Welcome welcome मामा. मामा काय बोलण्याला आला नाही.
अगं तो नाही जाईल, त्याला सात वाजता निघायचं.
आले शाहू बाबू मजा. ए पोलगा हे बघ घेऊन चाल. ए हे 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 फाल्गुनी, फाल्गुनी हे
तो साऊंड
त्याच्या वरच नाही ना?
हा आई पण आता लवकर येते ना.
हा
उरलं नाही. सारखं कोण ना कोण येते, एकटी आहे ना ती. बाय. काय या तुम्ही, आईची काळजी घे हा.
येत जाऊ तू पण.
नको नको, खायची भाजी खायची.
हा, ये ये.
आत्तू.
अरे ये ना.
ए ये ये.
नाही काय नाही नाही नाही, तिला दीदी रडते ना.
नानाला खाली उतरायचं.
नाही, खालती उतरा.
सो मी आता आलेलो आहे रचनाला घ्यायला आणि रचना येते खाली. ज्ञाना फाल्गुनीला सोडून आलो मी. सोडता सोडता मला एवढं भरून आलं की मी पहिल्यांदा एवढा म्हणजे लहान होती तेव्हा मी गोव्याला एकदा गेले, त्याच्यानंतर मी कधी सोडून नाही गेलो ज्ञानाला. आणि ही आता सेकंड ट्रिप आहे. Let's see, बघू कसे दहा दिवस निघतायत आणि कसं काय होतंय. सो बघूया, रचना पण येते. बॅग्स ऑलरेडी माझी मी घेऊन आलोय बॅग इकडे आणि निघतोय. ओलानी जातोय. हे मी सोडायला म्हणून ती गाडी घेतलेली आहे. आता गाडी घरी लावून ओलानी निघतोय तिथून. चलो. कैसन हो बापूजी?
रडली, रडून झालं तिचं.
रडून झालं? माझं पण झालंय.
तुझं काय?
माझं काय काय माझं काय माझं काय म्हणतोय? नाही सुना आली खाली?
यायलाच नाही त्याने.
रो मत, चल मैं भी रोया. बघ
तुला काय सवे?
हो, मला मी कधी सोडून गेलोय? मला सवय म्हणे माझी.
एवढा रडगाणं झाला.
हो, रोज संध्याकाळी तुला फोन करतो अपडेट द्यायला.
काय रडते? मी काय बोला मग?
बाय माझे पोल पोलगा बाय ले माझे पोलगा. ए चाचूला चाचूला किशी कर.
आता फिरवून घेतलं खायला.
हा गुड गर्ल.
एअरपोर्टला भेटल, एअरपोर्टला भेटल.
चलो
टाटा.
बाय बाय सावा.
सोळा वर्षाची मुलगी आहे, तीन वर्षाचा मुलगा आहे आणि दोन आपण इकडनं येतोय ना या रोडवर.
सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत अ, मुंबई एअरपोर्ट टी टू टर्मिनलवर आणि आमची जर्नी स्टार्ट होणार आहे अ, तिथून म्हणजे एअरपोर्टवरून. पण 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 ती पूर्ण जर्नी बघायला मिळेल तुम्हाला रचनाच नव्यांजल या चॅनलवर, कारण की अ, हा आपला लास्ट ब्लॉग असणार आहे. जेव्हा मी येईल तेव्हा परत ब्लॉग स्टार्ट होणार आहे, किंवा फाल्गुनी जर काही शूट केलं पण एडिट कशी करेल, कधी केलंच नाही तर ती मला पाठवलं तर ते तुम्हाला बघायला.
ती पाठवली ते ते बँकॉक वरनं एडिट केलं जाईल.
हां, सो याच्या पुढचे ब्लॉग पूर्ण रचना चॅनलवर बघायला विसरू नका आणि खूप सारी फन होणार आहे, खूप सारी मजा येणार आहे अं, ते ब्लॉग बघता वेळेस. आणि नवीन आम्ही सगळे जे आपले यूट्यूब इंस्टाग्राम फॅमिली आहे त्यांना भेटल्यावर काय वेगळं चित्र अ, तयार होणार आहे ट्रिपचं, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. चला तोपर्यंत अ,
भैया, फ्लैग के इधर रुका हुआ.
हाँ,
ये देखो राइट में, राइट में.
ये जो फ्लैग है ना, फ्लैग राइट में फ्लैग है ना, वहां पे रुकाइए.
राइट में उतरोगे?
हाँ हाँ, उधर ही रुका.
तोपर्यंत सगळ्यांनी हसत राहा, खेळत राहा आणि मजेत राहा.
उधर नहीं रोकने देगा मैडम.
Bye bye.
तो थोड़ा आगे रुको, बोला इधर लेफ्ट में रुका हम.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Ab.